नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
उपनगराध्यक्ष सिताराम म्यानेवार यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. कन्यादान हे श्रेष्ठ दान, दाम्पत्यानी मानले सिताराम म्यानेवार यांचे आभार. समाजात वावरत असताना आपण वाढदिवसाच्या निमित्त अनेक व्यर्थ खर्च करतो. वसमत येथील उपनगराध्यक्ष सिताराम म्यानेवार यांनी समाजासमोर एक नवीन आदर्श ठेवला आहे. आपण कुठलाही व्यर्थ खर्च न करता समाज उपयोगी समाजकार्य करून वाढदिवस साजरा केला. गरीब घरातील मुलींचे लग्न करून दिलेले कन्यादान हे सर्वश्रेष्ठ दान आहे व त्याचे पुण्य आशीर्वाद रूपी सिताराम म्यानेवार यांना लाभेल अशी कौतुकाची थाप त्यांच्यावर होत होती. यापुढेही जास्तीत जास्त सामूहिक विवाह सोहळे घेण्याचा त्यांचा मानस आहे, असंही त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे नऊ वधूवरांनीही त्यांचे आभार मानले. वसमत येथील समाजसेवेची आवड असणारे उपनगराध्यक्ष सीतारामदादा म्यानेवार यांचा वाढदिवस विविध समाज उपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. जसे की शंकरपट असेल, रक्तदान शिबिर, सामूहिक विवाह सोहळा असेल, असे एक ना अनेक उपक्रमांनी आज सिताराम म्यानेवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व पक्षातील नेते मंडळी, अधिकारी, पदाधिकारी, पाहुणे मंडळी, मित्रमंडळी यांनी शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं.
यांच्या वाढदिवसानिमित्त आज वसमत शहरामध्ये विवाह सोहळा घेतलेला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांचे मनोगत असं व्यक्त करतो की त्यांनी गोरगरिबासाठी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. सर्व आम्ही त्यांचे आभारी आहेत.
प्रतिष्ठान आयोजित सामूहिक विवाह मेळावा सिताराम म्यानेवार यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचे संयोजक विश्व हिंदू परिषदचे प्रखंड जिल्ह्याचे प्रमुख गणेशजी काळे यांच्या कल्पनेतून या शहरामध्ये पाच दिवसापासून विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये विशेषतः वसमत शहरामध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला शंकरपट, जनता राजाची शंकरपट आयोजित केली. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून शंकरपटसाठी शेतकरी बांधव त्यांच्या बैलजोड्या आल्या आणि त्यात तो कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांच्या कारकिर्दीतून वसमत शहरामध्ये एक कार्डिओलॉजिस्ट ॲम्ब्युलन्स, विविध कार्यक्रम, कुस्ती असो, रक्तदान शिबिर असो, त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी एक चांगला उपक्रम करतात. त्याबद्दल माझ्या सर्व सहकार्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
पिंड हा राजकारणाचा नाही, हा समाजकारणाचा पिंड आहे माझा. आणि मी राजकारण कधी करतच नाही, ते समाजकारणच करत असतो. राजकारण हे समाजकार्याच्या माध्यमातून करत असतो. आणि आताच नाही तर मी जेव्हापासून निवडून आलो त्या अगोदरपासून धार्मिक राहो, आध्यात्मिक राहो, शैक्षणिक राहो, नैसर्गिक राहो, वृक्ष लागवड राहो, को कोरोनाच्या काळातले राहो, गोरगरिबांच्या अडचणी राहो, शिबिर राहो, कोणतेही वैद्यकीय कामं राहो, ॲम्ब्युलन्स सेवा राहो, वैकुंठ सेवा राहो, पाणी पुरवठ्यासाठी पाणी टँकरची सेवा राहो, या अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून मी माझा वाढदिवस हा साजरा करत असतो. आणि यावर्षी विश्व हिंदू परिषदेची टीम माझ्यासोबत होती. त्यांनी आम्ही त्यांच्या आम्ही सर्वांच्या मतानं एक असा निर्णय घेतला होता की एखादी खूप मोठी कथा घ्यावी, परंतु योग्य वेळी ते नियोजन न लागल्यामुळं सर्वांच्या मते असं ठरलं की बाबा गोरगरिबांचे काहीतरी आपण लग्न लावून देऊ. त्या उद्देशानं आम्ही हा विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या विवाह सोहळे सोहळ्यासाठी माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला, उपस्थिती राहिली, त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि या या विवाह सोहळ्यानं मला एक खूप खूप मोठी ऊर्जा प्राप्त झालेली आहे. भविष्यात मी आपल्या कोणत्याही कोणताही खूप मोठा कार्यक्रम करण्याची माझ्यामध्ये ताकद आलेली आहे. एवढी ताकद माझ्यामध्ये आज या संघटनेमार्फत उभी आहे. धन्यवाद. या ठिकाणी मला माझ्या या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.